हे हॅलो नमस्ते, कशा आहात? मजेत? तर मजेतच असायला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र हार्दिक पाटील पुन्हा एकदा तुमचं खूप दिवसानंतर स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गाईज आज आता आपण चाललो आहे लग्नाला. तर चला मी आता तयार होतो आणि तुम्हाला लगेच भेटतो. तर आता गाईज फायनल माझी तयारी वगैरे झाली आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहे. तर तुम्हाला कोणाचं लग्न आहे काय आहे ते डायरेक्ट तुम्हाला तिथे लग्नाला पोचल्यावर समजेल. तर तिथे पोचल्यावर तुम्हाला सांगतो. तर चला आता मी निघतो. तर चला तुम्हाला डायरेक्ट ते लग्नाकडेच भेटतो. चला, माझी तयारी वगैरे होऊन आता मी बाहेरसुद्धा आलो आहे आणि समीर अजून लेसच बांधत आहे. हे बघा, आता फायनली मी पोचलो आहे आणि सगळेच अगोदर गेले होते आणि मी थोडंसं लेट झालो आहे. तर चला तुम्हाला आतमधून दाखवतो. हा तर गाईज मी आत्ता फायनली आतमध्ये पोचलो आहे आणि हे बघा आतमधून मंडप आणि हे बघू शकता नवरा. तर गाईज हे लग्न आहे आमच्या आत्याच्या मुलाचं, म्हणजे आमच्या लाडक्या विकासदादाचं लग्न आहे. तर तुम्ही बघू शकता इथे. हा तर गाईज आता तुम्ही बघू शकता आता आम्ही पुन्हा एकदा बाहेर आलो आहे. तर आम्ही मामाकडचे आहोत म्हणून आमचे हातपाय वगैरे धुतील, हळद कुंकू करतील आणि पुन्हा आम्हाला आतमध्ये जाऊ आम्ही. तर तुम्ही हे बघू शकता किती माणसं आहेत. हा तर आता आम्ही फायनली आतमध्ये आलो आहे आणि इथे बसलो आहे. हे बघा. हा तर गाईज आता तुम्ही हे बघू शकता इथे बँजोवाल्याने पण बँजो वाजवायला सुरुवात केली आहे आणि दुसऱ्या साईडला इथे माणसं जेवायला पण बसली आहेत. मित्रांनो आता थोडा वेळच झाला असेल जेवून आणि इथे लगेच नाचायला पण सुरुवात झाली आहे. आणि इथे या लोकांचा आराम चालला आहे. जसे जसे जेवून होतील तसे. तर मित्रांनो आत्ता वाजले आहेत बारा आणि आता आमच्या जिजूचा वाढदिवस. तर इथे बँडवाले आहेत, ते बँड वाजवतील, तर वाजवा रे. तर गाईज आता बड्डे वगैरे झाला आहे आणि आम्ही लोक आलो आहे घरी. तर चला तुम्हाला डायरेक्ट आता उद्यालाच भेटतो. तर चला बाय. तर हे गाईज गुड मॉर्निंग. आता माझी तयारी वगैरे झाली आहे आणि आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत. तर गाईज आता जस्ट तयारी वगैरे झाली आहे आणि आता आम्ही निघणार आहोत लग्नाला जाण्यासाठी पुन्हा एकदा. तर चला आता तुम्हाला डायरेक्ट तिथेच भेटतो. तर चला. तर गाईज पुन्हा एकदा मी आलो आहे लग्नाला. तर त्याच्या अगोदरचा दिवस होता तो हल्दीचा दिवस होता आणि आजचा दिवस आहे तो लग्नाचा दिवस. तर चला तुम्हाला दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा. तर आता गाईज कोणाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि छान अशी कमेंट करा. आणि गाईज आता आम्ही निघणार आहोत जस्ट, तर इथून आता निघणार आहोत. तर हे बघू शकता दादा सुद्धा बाहेर आला आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, तुम्ही कंटिन्यू राहा.
तर मित्रांनो आता मी फायनल निघालो आहे इथून. तर हे बघू शकता मला इथे माझ्याकडे छत्री दिली आहे आणि माझे केस बघा, माझ्या केसांना काही तोडच नाही. हे बघा डायरेक्ट मी वन साईड हिरो दिसत आहे याच्यामध्ये, हे बघा. तर मित्रांनो आता मी फायनली पोचलो आहे, हे बघा.
मुलीचे मामा, मुलाचे मामा, टोपी घाला. मुलाचे मामा बघा मग टोपला बरोबर बघा.
तर मित्रांनो आता फायनली लग्न वगैरे लागलं आहे आणि नवरा नवरी इथे बसले आहेत. आणि इथे मित्रांनो सगळे विधी वगैरे पूर्ण झाले आहेत आणि इथे आता चालू आहे फोटोशूट. आणि प्रणित हे बघू शकता, इथे प्रणित पण आहे आणि इथे फोटोशूट चालू आहे, हे बघा.
गाईज खूप वेळ झाला, यांचे काय फोटो काढून अजून होत नाही. तर आता मी चाललो आहे जेवण्यासाठी. तर गाईज मी आता फायनली पोचलो आहे जेवणाच्या मंडपात आणि इथे तुम्ही लाईन बघू शकता, पूर्ण मंडप खाली आहे पण इथे जेवायला लाईन बघू शकता. तर गाईज आता मी फायनली बसलो आहे जेवायला आणि इथे बघू शकता माझ्या डिशमध्ये आहे डाल भात, पापड आणि आहे ती दुसरी म्हणजे भाजी. तर ही भाजी आहे, ही भाजी आहे ती सोयाबीनची आहे. तर गाईज आता मी चाललो आहे घरी परत. हे बघा इथून आता मी निघालो आहे चालत. तर गाईज मी फायनली आता घरी येऊन बसलो आहे आणि ही बघू शकता ही कशी बसली आहे तिथे येऊन, कधीच आल्यात ही आणि इथे बसले आहेत. तर आता मी चाललो आहे बाहेर घरी जाण्यासाठी. तर चला तुम्हाला डायरेक्ट मी घरीच भेटतो आता. तर गाईज माझ्या घरी जाण्याचं कारण हेच आहे की माझ्या फोनमधली चार्जिंग आहे ती एक टक्का फक्त उरली आहे, म्हणून मी चाललो आहे आता घरी फोन माझा चार्जिंगला लावायला. सो गाईज आता खूप मजा येणार आहे. आता मी पुन्हा एकदा घरी आलो होतो आणि आता पुन्हा एकदा चाललो आहे दादाकडे लग्नाला. तर चला तुम्हाला दाखवतो, आता खरी मजा येईल. मित्रांनो फायनली आता दादा आणि वहिनी आले आहे. तर गाईज आता फायनली नाचायला सुरुवात झाली आहे. तर हे बघा, तर मित्रांनो आता वाजले आहे साडेदहा आणि अजूनपर्यंत नाचत आहेत इथे. तुम्ही बघू शकता इथे अजूनपर्यंत नाचतच आहेत. तर गाईज आता फायनली आता आम्ही पोहोचलो आहेत आणि हे बघू शकता इथे त्यांनी थांबवलं आहे इथे.
हजार हजारो रुपये ठेवले चांदीच्या वाटीत, विकासरावांचं नाव घेते लग्नाच्या वरातीत. झालं.
लसून लसून तेलानं फसून.
मान आहे लगीन एकदा आहे, मानपान आमचा जायला पाहिजे. नाही तसं नाही ते मान नाही, कंगाल लगीन झालं सगळीच कंगाल बनतं. नाही, नाही, आपल्या घेणं बिणं नाही. ए पहिला घेणं बिणं काही नाही, तो हजार रुपये द्यायचो. अरे मी कहाणी तुम्हाला काहीतरी बनवून शिकव तुमच्या वहिनी. ए पेढा असतील तर पेढा आहे. ए थांब रा, थांब रा.
तर गाईज आता सर्व झालं आहे आणि इथे आम्ही सगळे बसलो आहेत. हे बघू शकता तुम्ही इथं इथे सगळे आम्ही बसलो आहेत.